राधे चल माझ्या गावाला जाऊ, राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू, सारे गोकुळ फिरून पाहू, सारे गोकुळ फिरून पाहू, सारे गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. गोकुळ माझं गाव, साऱ्या गावात माझं नाव. गोकुळ माझं गाव, साऱ्या गावात माझं नाव. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू, सारे गोकुळ फिरून पाहू, सारे गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. वासुदेव माझा पिता आहे, देवकी माझी माता. वासुदेव माझा पिता आहे, देवकी माझी माता. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू, सारे गोकुळ फिरून पाहू, सारे गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. एका जनार्दनी राधा, राधा लागली कृष्णाच्या नादा. एका जनार्दनी राधा, राधा लागली कृष्णाच्या नादा. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू, सारे सारे गोकुळ फिरून पाहू, सारे गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू.